नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत हे पाणी, तुडुंब भरलेले पाणी, हे तुडुंब भरलेले पाणी आपण पाहत आहोत. हे प्रत्येक वर्षी 20 वर्षापासून असंच पाणी आहे आणि या शहरातल्या लोकांना अशीच रहदारी करावी लागते. याच्यामुळे शहरामध्ये रहदारी करणाऱ्या या प्रवाशाला फार मोठ्या प्रमाणामध्ये या पाण्यामध्ये सामना करावा लागतो. किमान हे गुडघ्या इतकं पाणी आहे. गाड्या बघा, हे गाड्या कशा येतात इकडे पुढे, कशा येतात गाड्या, या गाड्या. हे आमच्या धाराशिव शहराचं वैभव आणि या धाराशिव शहरामधले जे संबंधित अधिकारी आहेत या रोडकर कशा पद्धतीने लक्ष देतात. खरं पाहिलं तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे बाबासाहेब थोरात आणि SK Chavan साहेब यांनी मे महिन्याचे 4-8 दिवस राहिलेले आहेत. पाऊस चालू आहे. पाऊस बंद झाल्याबरोबर हे रोड चालू होणार आहे का याकडे आता जनतेचं लक्ष लागलेलं आहे. औरंगाबाद आणि सोलापूर जाणारा रोड अत्यंत चांगल्या पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या याच अधिकाऱ्याने एकदम चांगल्या पद्धतीनं गुळगुळीत रोड मागल्या 8 ते 10 दिवसामध्ये बनवलेला आहे. त्याच पद्धतीने हा जर रोड, शहरातला रोड जे के शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत आणि बार्शी रोडपर्यंत जर हे रोड अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवला तर हे रहदारीचा रोड अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांच्या ये जा करण्यासाठी, प्रवासासाठी एकदम चांगल्या पद्धतीला होईल. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा रोड येतोय आणि ही बार्शी रोडपर्यंत या रोडची परिस्थिती अशी आहे. तर ही रोड तात्काळ उस्मानाबाद शहरवासियासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवावा अशीच मागणी आता शहरातल्या सर्व जनतेची आहे. तसं आपण या संबंधित, हॅलो, कशी आहे परिस्थिती? कशी परिस्थिती आहे? कशी परिस्थिती आहे?
खूप पाऊस आहे आणि अवकाळी पाऊस आहे असं वाटतंय मला.
अवकाळी पाऊस आहे. ह्या रस्त्याने ये जा करत असताना काय अडचण आहेत?
खूप त्रास आहे, मोठे मोठे खड्डे आहेत, 4-5 ऍक्सिडेंट झाले पाठीमागे.
बर, किती दिवसापासून आहे?
खूप दिवसापासून आहे.
प्रत्येक वर्षी अशीच आहे का?
अशीच कंडिशन आहे, इलेक्शनच्या अगोदरपासून पण असाच रस्ता आहे.
बर बर बर.
येऊ का मग?
तर हे रोड बनवावा असाच प्रवाशाला अडचण आहे. एक मिनिट, एक मिनिट. ऑटो ऑटो ऑटो, कशी आहे परिस्थिती? कशी आहे? काय रे, कसं आहे, कसं आहे पाण्याचं? तर अशी परिस्थिती या रोडची आहे. या रोडकड सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर बाबासाहेब थोरात आणि SK Chavan साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारे सर्वच रोड चांगल्या पद्धतीनं बनवलेले आहेत. हाही रोड त्यांनी तात्काळ बनवावा अशीच आता जनतेची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब थोरात आणि SK Chavan साहेब या रोडकड किती लवकर आणि तात्काळ लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.